Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत एक असं प्रोडक्ट घेऊन आलेले आहे ज्याचं नाव आहे हेमिंग फोल्डर. हे जे फोल्डर आहे, हे जे प्रोडक्ट आहे खूपच सुंदर आहे. जे शिवणकाम नवीन शिकण्यासाठी ट्राय करत आहेत, ज्यांची शिलाईची टीप आहे किंवा शिलाई जी आहे ती परफेक्ट येत नाही आहे, लाईनमध्ये व्यवस्थित येत नाही आहे किंवा त्यांना स्टिच केल्यानंतर फिनिशिंग येत नसेल किंवा फिनिशिंग करायला जमत नसेल तर हे प्रोडक्ट खूपच सुपर्ब आहे. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. आता हे वापरायचं कसं, कसं यूज करायचं, मशीनला कसं लावायचं, सगळं काही डिटेल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय माझ्याकडे स्वागत कंपनीची 2 in 1 pico fall machine आहे. 2 in 1 किंवा पिकोफॉल मशीन आहे. ठीक आहे, तर या मशीनवरती पिकोफॉल आणि सिलाई दोन्ही करता येतं. तर मी इथं शिलाईचा फूट जो आहे तो चेंज केलेला आहे आणि सेटिंगसुद्धा चेंज केली. आता इथं मी तुम्हाला सांगणार आहे सुरुवातीला आपण काय करतो, शिलाई मशीनवरती बरेच जण काय करतात किंवा सगळेजणच काय करतात, हे जो प्रोडक्ट न वापरच्या वेळेस काय करतात की कोणत्या प्रकारची पट्टी वगैरे घेतात आणि त्यानुसार खडून वगैरे मार्क करतात आणि त्यानंतर मगच टीप देतात, बरोबर. मात्र जे नवीन असतात त्यांना लाईनवरून टीप घेता येत नाही आहे, कारण जे अशिक्षित वगैरे म्हणजे थोडेसे जे ज्यांना सराव नसतो, ज्यांचं जास्त शिक्षण नसतं, त्यांना लाईनवरून टीप देताना किंवा फिनिशिंग घेताना खूप प्रॉब्लेम येतो. आता इथं तुम्ही बघू शकता ही जी पट्टी आहे ही मी मुंड्यासाठी यूज करते. जर तुम्हाला मुंड्याला फिनिशिंग देता येत नसेल किंवा शेप देता येत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल, तुम्ही नक्कीच तिथून परचेस करू शकता. आणि ही सुद्धा पट्टी जी आहे ती खूपच छान आहे. यानुसार तुम्हाला म्हणजे व्यवस्थित मुंड्याला जो आहे तो शेप द्यायला जमणार 100%. जे नवीन शिकण्यासाठी ट्राय करते त्यांच्यासाठी. तर आपण अशा प्रकारे खडूने जे आहे ते मार्क करतो आणि त्यानंतर मग आपण टीप घेतो, बरोबर. मात्र मी असं प्रोडक्ट घेऊन आलेले आहे त्यावरती तुम्हाला लाईन वगैरे वाढायची अजिबातच गरज नाही. ठीक आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार व्यवस्थित ते प्रोडक्टवरती कापड जे आहे ते अटॅच करू शकता आणि टीप घेऊ शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, खूप इम्पॉर्टंट आहे आणि याची एंडिंग खरंच खूप सुंदर आहे. स्वतःच्या अनुभवानुसार तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण काय करतो, खडूने अशा प्रकारे लाईन करून घेतो आणि त्यानंतर वरून टीप घेतो. मात्र मनावाशी फिनिशिंग त्याला येत नाही आहे. ठीक आहे, मनावाशी येत नाही. जे नवीन आहेत त्यांना तर अजिबातच म्हणजे ते इडिट होऊन जात, सॉरी, ते खूपच म्हणजे असं नर्वस होऊन जातात. त्यांना इरिटेट होतं की टीपच जर व्यवस्थित येत नसेल, फिनिशिंग येत नसेल तर त्यांचा जो मनाची जी तयारी असते ती पूर्ण ढासळते. बघू शकता इथं मी टीप घेतलेली आहे. टीप जी आहे ती अशा प्रकारे सरळ आलेली आहे. आता हे जे आहे हे सिल्की कापड आहे, त्यामुळे असा प्रॉब्लेम होतोय. ठीक आहे, आता सिल्की कापडचे जे ब्लाऊज असतात ते तर स्टिच करण्यासाठी बऱ्याच जणांकडे येत असतील, त्यांना असे प्रॉब्लेम होत असतील तर त्यांनी काय करायचं आहे, हे जे मी प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करते ते तुम्ही परचेस करून घ्या. एकदा शिलाई मशीनला अटॅच करा आणि तुम्ही डोळे झाकून जरी शिलाई केली तरीसुद्धा फिनिशिंग येणार ही 100%. ठीक आहे, तर ते आता कोणतं प्रोडक्ट आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन येणार आहे किंवा घेऊन येत असते. ठीक आहे, आता इथं तुम्ही बघू शकता ही टीप कशी आलेली आहे. ही टीप मी पट्टीच्या लाईननुसार घेतली तरीसुद्धा त्याला फिनिशिंग नाही आहे, काही नाही. तर हे प्रोडक्ट आहे, इथं तुम्ही बघू शकता हेमिंग फोल्डर हे प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टचा वापर करून तुम्ही तुमची जी टीप आहे ती व्यवस्थित छान सरळ रेषेत आणि फिनिशिंगसहित घेऊ शकता. ठीक आहे, हे प्रोडक्ट तुम्हाला फ्लिपकार्ट किंवा अमेझॉन किंवा शिलाई मशीनचे जे शॉप असतं त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तर मी इथं फ्लिपकार्टवरून घेतले. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. ठीक आहे, आता फ्लिपकार्टवरती खूप छान मस्त असं सेल सुरू आहे, तुम्हाला खूपच कमी रेंजमध्ये भेटून जाईल, एक 200 ते 250च्या किमतीमध्ये भेटून जाईल. किंवा माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही चेक करा, तिथंसुद्धा तुम्हाला हे पाहायला भेटेल. ठीक आहे, तर याला कसं फिट करायचं ते सांगते. जर शिलाई मशीनच्या पुढच्या बाजूला जो स्क्रू असतो तो अशा प्रकारे तुम्हाला लूज करायचा आहे आणि त्यानंतर सुईचं जे व्यवस्थित सुईच्या लाईनमध्ये तुम्हाला हे जे प्रोडक्ट आहे हेमिंग फोल्डर ते व्यवस्थित अशा प्रकारे अटॅच करायचं आहे. ठीक आहे, आता हे 6 mmचं आहे, 10 mmचं किंवा 8 mmचं, 7 mmचं सगळ्या साईजनुसार भेटतं. तुम्हाला कोणत्या साईजचं घ्यायचं आहे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला टीप कमी जास्त करायची असेल तर तुम्ही लाईन साईजचं सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर आता ते सिल्की कापड होतं म्हणून मी हे ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे, जे की अस्तरसाठी आपण वापरतो, जेणेकरून तुम्हाला समजावं. ठीक आहे, तर आता आपल्याला हे कसं वापरायचं ते सांगते. तर अशा प्रकारे तुम्हाला कापड जे आहे ते व्यवस्थित अटॅच करायचा, फूट सुरुवातीला वरती उचलून घ्यायचा आणि त्यानंतर मग तुम्हाला फूट व्यवस्थित खाली ठेवायचं आहे आणि कापड जे आहे ते किंचित तुम्हाला किती टीप घ्यायची आहे त्यानुसार तुम्हाला त्यामध्ये अटॅच करायचं आहे. तुम्हाला टीप जर मोठी घ्यायची असेल तर तुम्ही कापड भरपूर गुंतवायचं, जर तुम्हाला पिको करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही पिकोसुद्धा व्यवस्थितच करू शकता. एकदा ह्याच्यामध्ये कापड अटॅच केलं ना पिकोसुद्धा खूप छान होतो, गोल होतो. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा असतो की पिको जो आहे तो गोल होत नाही आहे, काय करायचं? तर त्यासाठी हे जे प्रोडक्ट आहे हेमिंग फोल्डर खूपच छान आहे. तुम्हाला परचेस करायचं असेल तर बिनधास्त करा, एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच प्रोडक्ट आवडेल.
ठीक आहे, तर इथं टीप घेऊन दाखवते आहे मी. बघू शकता किती छान फिनिशिंग आलेले आहे, लाईन अगदी सरळ आलेले आहे. ज्यावेळेस आपण बिना अस्तरचे ब्लाऊज वगैरे स्टिच करतो किंवा एखाद्या कपड्याला आपण टीप मारत असतो, एखाद्या कपड्याला फिटिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे प्रोडक्ट इतर कोणतीही टीप मारा, तुम्ही हे नक्कीच यूज करू शकता. साडीला पिको करणे असो, ब्लाऊज शिवणे असो, सगळ्यामध्ये हे खरंच खूप सुंदर प्रोडक्ट आहे. ठीक आहे, आणि स्लीव्जला वगैरे तर याचा खूपच मस्त फायदा होतो. ठीक आहे, आता आणखीन एक टिप घेऊन दाखवते. हे थोडंसं अंतर जे आहे ते मी वाढवलेलं आहे किंवा वाढवलेलं आहे. आता थोडंसं कमी करून पण दाखवते. तुम्ही कोणतीही टीप कमी तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती टीप घ्यायची आहे त्यानुसार तुम्हाला कापड जे आहे ते उचलून पकडायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे अटॅच करून एकदा तुम्ही कापड किंचितसं जितकं वाढवायचं आहे किंवा जितक्या अंतरावरती टीप घ्यायची आहे ते तुम्हाला अशा प्रकारे पकडायचं आहे आणि टीप जे आहे ते व्यवस्थित घ्यायचे आहे. ठीक आहे, बघू शकता किती सुंदर अगदी स्मूथलीसुद्धा चालतं, अजिबात दुसरा हात जास्त वापरण्याची गरजसुद्धा नाही, एका हातावर काम होऊन जातं. जर तुमच्याकडे कस्टमर जास्त येत असतील तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्कीच घेऊन टाका, कारण या प्रोडक्टने तुमचं काम खूपच कमी होणार आहे, म्हणजे खूपच टाईम वाचणार आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊजला नॉट वगैरे बनवतो ना त्यावेळेस तर याचा खूपच फायदा होतो. जर तुम्हाला पाहिजे नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तुम्ही नक्कीच घ्या. ठीक आहे, मग तुम्हाला किती एम एमचं घ्यायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. बघू शकता किती छान दोन लाईन तुम्हाला मी इथे अटॅच करून दाखवलेल्या आहेत किंवा टीप मारून दाखवलेल्या आहेत. मला तर एक प्रोडक्ट भयानक आवडलेला आहे. जर तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर नक्कीच करा. आतील टीप अशा प्रकारे दिसते आणि बाहेरची जी टीप आहे ती अशी दिसते. ठीक आहे, तर बघू शकता किती छान टीप आलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला भेटू, बाय.